सिनेमामध्ये अण्णाजी दत्तूचं कॅरेक्टर घेतलंय, पण मुख्य कट कुणी केला तर त्याच्यामध्ये ध्वनीत असं करायचा प्रयत्न केलेला आहे की सोयराबाई साहेब
हा. हम्म.
या त्याच्या सूत्रधार होत्या आणि अण्णाजी दत्त वगैरे त्यांच्या बरोबर होते.
मुख्य सूत्रधार होत्या.
खरं तर इतिहास असा नाही आहे, कारण सोयराबाई साहेबांच्या बद्दल संभाजी महाराजांची मतं काय होती तर एक दानपत्र संभाजी महाराजांनी दिलेलं आहे सोयराबाई साहेबांच्या निधनानंतर.
हम्म.
तर त्याच्यामध्ये त्यांनी माझ्या आईचं मन स्फटिकासारखं निर्मळ आहे असं म्हटलंय.
हम्म. हम्म.
मग जर त्या जर त्यांना मारणार असत्या किंवा त्या कटात सामील असत्या, जसं बखरकार काही म्हणतात सोयराबाईंच्या बद्दल, तर त्यांनी तसं उल्लेख केला नसता.
हम्म. केला नसता पत्रात.
दुसरा, ज्या राजाराम महाराजांना या कटवाल्यांनी गादीवर बसवलेलं होतं त्या राजाराम महाराजांना अत्यंत मायेनं ममतेनं संभाजी महाराजांनी वाढवलेला आहे, त्यांचा विवाह करून दिलाय. एवढंच काय तर परत संभाजी महाराज पकडले गेल्यानंतर नवव्या दिवशी येसुबाई साहेबांनी, त्यांचे चिरंजीव त्यावेळेला होते शिवाजी उर्फ शाहू, पण त्याला गादीवर नाही बसवलं स्वराज्याच्या.
शिवाजी, बरोबर आहे. हा.
नवव्याच दिवशी म्हणजे संभाजी महाराज पकडले गेले होते, त्यांचा अंत झालेला नव्हता, तरीही राजाराम महाराजांना स्वराज्याच्या गादीवर बसवलं आणि त्यांना छत्रपती केलेलं होतं.
नव्हता.
याचा अर्थ असा आहे की सोयराबाई साहेब हे जे खलनायक म्हणून त्यांचं पात्र रंगवलं गेलंय ते इतिहासात मध्ये अं, इतिहासाला ते धरून नाही आहे. खरं तर अण्णाजी दत्तो हा खलनायक आहे.
हम्म.